रात्रीचं जेव्हा खूप जेवण शिळं उरतं ना, तेव्हा जरा मनातून असं जरा आनंद होतो की चला आज तरी आपल्याला काही जेवण बनवायला लागणार नाही. पण काय होतं, कधी कधी घरात असा एक तरी व्यक्ती असतो की त्याच्यासाठी आपल्याला पुन्हा काही ना काही करावंच लागतं. तर माझ्या सासूबाईंसाठी मी ही डाळ घातली बनवायला. मी मुगाची आणि तुरीची मिक्स डाळ अशी बनवते. तर सकाळी मी नाश्त्याला बनवलेले पोहे, तर थोडेसे पोहे उरलेले म्हणून मी एका टोपात काढून घेतले आणि मग ती कढईसुद्धा धुवून घेतली. तर बघितलं तुम्ही की मी आज काही जेवण बनवलेलं नव्हतं तरीसुद्धा ढीगभर भांडी पडली. तर हा कुठला नियम आहे माहिती नाही. घरात जेवण बनवू नका नका बनवू, पण भांडी ही ढीगभर पडतातच. ती कुठून पडतात तेच समजत नाही. पाहू शकता तुम्ही कितीही भांडी पडलेली होती माझी घासायला. तर मी सर्व ते भांडी खाली गेली. भाज्या होत्या त्या गरम करून ठेवल्या. तर रात्रीची पनीरची भाजी होती आणि चिकनसुद्धा होतं. तर माझ्या सासूबाई चिकन खात नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी वेगळी भाजी करावी लागते. तर सर्व झाल्याच्यानंतर मग मी किचनचा ओटा वगैरे पुसून घेतला. तर भेटूया अशाच व्लॉगमध्ये. तुम्हाला कसा वाटला व्लॉग लाईक करा. बाय.